तुष्टीकरणाचं राजकारण करून महाराष्ट्राला कलंक लावण्याचं काम उध्दव ठाकरे करत आहेत, अशी टीका भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. ते आज छत्रपती संभाजीनगर येथे पत्रकार परिषदेत बोलत होते. मतांच्या राजकारणासाठी उध्दव ठाकरे काहीही करू शकतात. त्यांनी यासाठी सनातन हिंदू धर्म संपवण्याची भाषा करणाऱ्यांना साथ दिली आहे, असं ते म्हणाले. गेल्या निवडणुकीत मोदींचं छायाचित्र वापरून ठाकरे यांनी 18 जागा जिंकल्या होत्या. यंदाही 18 जागा जिंकून दाखवा, असं आव्हान बावनकुळे यांनी दिलं. महाराष्ट्रातली जनता मोदींच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. मोदी यांच्यावरील विश्वासामुळेच भाजपाच्या वचननाम्यालाही उत्तम प्रतिसाद मिळतोय, असं ते म्हणाले.
जी काँग्रेस 400 लढवत नाही तर 272 कशी निवडून येईल? जे काँग्रेस 240च लढताय मुळात देशामध्ये, त्यामुळे तुम्हालाही कळतं काँग्रेस पार्टीच्या त्याचा असा दिवसही येत नाही देशामध्ये. काँग्रेस पार्टी जर स्टेबलच गव्हर्नमेंट देऊ शकत नाही, 240 सीट लढताय आणि 272 प्लस प्रधानमंत्री व्हायला लागतात.
तर भाजपा जनतेला फसवण्याचं काम करत आहे, अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी केली. ते आज छत्रपती संभाजीनगर इथे वार्ताहर परिषदेत बोलत होते. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेल्या आव्हानाला दानवे यांनी या परिषदेतून प्रत्युत्तर दिलं. भाजपाची मानसिकता तुच्छतावादी असून ते विरोधकांना नगण्य समजतात, असं ते म्हणाले. भाजपनंही यावेळी 23 जागा टिकवून दाखवाव्यात, असं दानवे यांनी बावनकुळे यांच्या वक्तव्याला प्रत्युत्तर देताना म्हटलं. यावेळी भाजपाबरोबरच मनसेवरही त्यांनी टीका केली.
घाबरल्याचं उदाहरण आहे. करायचं तर मर्दानगीनं राजकारण केलं पाहिजे होतं ना. रोज याला फोड, त्याला फोड, याला आण, त्याला आण, रोज हे धंदे चालू आहे. पण कल्याणची लोकसभा क्षेत्रातील जनता निश्चित उत्तर दिली, हे मी तुम्हाला सांगतो.